यशस्वी आणि अयशस्वी ह्या दोन माणसांमध्ये नेमका फक्त हा छोटासा फरक असतो, तो म्हणजे की जी माणसं आपल्याला यशस्वी झालेली दिसतात त्या माणसांनी त्या गोष्टीला मनामध्ये, मेंदूमध्ये ठामरित्या ठरवल्यानंतर ते लवकरात लवकर त्याच्यावरती काम करायला सुरुवात करतात आणि ते काम खूप कन्सिस्टन्सीने रोजच्या रोज सातत्याने करत राहतात. त्यामुळे शेवटी कधी ना कधीतरी यश हे त्यांच्या पदरात पडतं. आणि अपयशी माणसं बहुतांश वेळेला मला जमेल की नाही, मला जमणारच नाही ह्या अशा ठरलेल्या साचेबद्ध विचारांमध्ये किंवा सतत फक्त विचारांमध्येच अडकून राहतात. कृती करण्याकडे त्यांचा कल नसतो. त्यामुळे मग त्यांना म्हणावं असं यश मिळत नाही किंवा अपयश पदरी पडतं. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला मनाचा सोपा विचार असा करायचा आहे की आपल्याला जर एखादी गोष्ट आयुष्यामध्ये मिळवायची आहे, कमवायची आहे, निर्माण करायची आहे, तर आपल्याला ती गोष्ट लवकरात लवकर आपल्या मेंदूतून, आपल्या कार्यक्षमतेतून ठरवली पाहिजे आणि ती ठरवल्यानंतर रोजच्या रोज सातत्याने त्या गोष्टीवर आपण काम करत राहिलं पाहिजे. म्हणजे शेवटी यश हे प्रत्येकाला मिळणारच आहे. पुन्हा भेटू नवीन काहीतरी विषय घेऊन, श्लोक, स्तोत्र आणि बरंच काही घेऊन. धन्यवाद.